स्नॅक्स सेंटर, कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचं एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचं ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
सकाळच्या सुमारास घरातील सर्व मंडळी आपापल्या कामात व्यस्त असताना घराला आग लागली. यात घरात ठेवलेल्या पेट्रोलचा भडका उडाल्याने दोन दुचाकींसह संपूर्ण घर जळून खाक झाल्याची घटना शनिवारी दिनांक 22 सकाळी 10 वाजताच्या सुमारास अहेरी तालुक्यातील कमलापूर येथे घडली. सविस्तर वृत्त असे की कमलापूर येथील महेश गादासवार हे कुटुंबियांसह सकाळच्या सुमारास नेहमीप्रमाणे दैनंदिन काम करीत असताना घराला आग लागली. घरात पेट्रोल साठवून ठेवले असल्याने आगीने क्षणातच रौद्र रूप धारण केले. बघता बघता घरातील आग अंगणापर्यंत पोहोचली. यात अंगणात उभ्या असलेल्या दोन दुचाकींसह घरातील दैनंदिन साहित्य जळून खाक झाले. गादासवार कुटुंबियांनी वेळीच सतर्कता बाळगीत घराबाहेर पडल्याने सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही. घराला आग लागल्याचे लक्षात येताच ग्रामस्थांनी धाव घेत आग विझवली. ग्रामस्थांनी दाखवलेल्या तत्परतेमुळे वेळीच आग नियंत्रणात आली, अन्यथा आजूबाजूच्या घरांनाही आग लागण्याची शक्यता बळावली होती. मात्र या आगीत दोन दुचाकींसह घरातील दैनंदिन साहित्य जळून खाक झाल्याने महेश गादासवार यांचे प्रचंड नुकसान झाले. प्रतिनिधी रवी बारसांगडी, सिरोंचा.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.